सविता कुठे गेली? सविता लवकर इकडे, तू लवकर इकडे. बाबा काय काय झालं, काय झालं बाबाला, काय झालं? ओवी ओजस चुप बसा तुम्ही आणि जेवण करा चुपचाप. आली काय सविता? काय झालं राजाजी? आली आली. काय झालं माय, एवढं ठसन करून राहिला नवरा माय? कधी तर केली नाही एवढं ठसन जेवण करायच्या वेळेस. काय झालं, कोण एवढं ठसन करून राहिले तुम्ही? पहिले ते भाजी पाहून घे. तुला काय सांगितलं होतं मी, वांग्याची भाजी खात नाही, वांग्याची भाजी करू नको. तू का केली वांग्याची भाजी सांग लवकर. आणा लवकर लवकर द्या तुम्ही पैसे मला, आताच मी भाजीपाला आणतो चांगला. द्या द्या लवकर पैसे द्या तुम्ही. दुसरं काही बी करते घरांनी, बेसन आलू कांदे काही बी करते, पण वांगे का केले सांग लवकर. मला किती भूक लागेल होती. आई आई राजाजी तुम्ही ठसन करू नका, लेकरू लोळून राहिलं. काही आणत ना तुम्ही बाजारातून? रविवार दिवस कधी असला सुट्टीचा तरी तुम्हाला ड्युटी असते. म्हणता का तुम्ही कधीतरी चल सविता आपण भाजीपाला आणू आवडीचा? हे कसं समजते स्वतःच्या आवडीची भाजी पाहिजे म्हणून? आमची आवड नाही समजत. आई आई कुठे गेली? जा ना आईले शोधायले, कुठे गेली आई तर. आता कसं समजलं भाजी आवडीची नसली तर? मले माहित आहे तू मुद्दामन मला त्रास देऊन राहिली, मुद्दामन त्रास देऊन राहिली तू. त्याचा इलाज करतो मी, थांब. ओवी ओजस करा तुम्ही जेवण करा. आई आई बाबा बाबा त्या बाबाले बाबू तेवढेच कामात करा तुम्ही जेवण करा. आई नाही आले अजून, उपाशीच जातो आता ऑफिसले.
राजा या लवकर चालला का ऑफिसांनी?
काय करू या घरांनी मला धड खायला भेटत नाही, धड वागत नाही कोणी. काय करू थांबून घरी?
राजा कोण रे, काय झालं?
किती भूक लागली होती. सविताला सांगितलं होतं चांगली आवडीची भाजी कर, सविताने केली वांग्याची भाजी जी मी कधीच खात नाही. कधी बी पाशीन तर डागेल डुगेल डागेल डुगेल करत राहते. मग म्हणते राजा असा वागते, राजा तसा वागते. चाललो मी.
राजा राजा पाय हिले सांगतो बरं मी, नवऱ्याने घरांनी चांगलंच राहावं लागते. खायले प्यायले सगळं चांगलं देशील तर त्याचं मन टिकीन घरांनी. सविता
आई काय झालं?
तुला सांगत आहे सविता, राजाच्या आवडीची भाजी करत जाय, त्याच्या संग चांगली राहत जाय. तुला कितीदा समजून सांगतो मी तरी तुला ऐकूच ऐकूच येत नाही तुले.
आई भाजी नव्हतं ना घरांनी काही, काय करणार आहो मी सांगा बरं तुम्ही? भाजीपाला आणत नाही ते कोणता?
अरे सविता आपण जावा आणायले नाही तो आणत तो, तुला समजत नाही काय? पहिले तर ते राणी राणीच्या पायी आपण परेशान झालो आणि तू घरांनी अशी वागशील अजून तो राणीच्या नाणी लागेल. माणसाने तसंच आहे सविता, घरात बरोबर नसलं का नाही तर बातच रस्ता भेटते, त्या रस्त्याने चालायला मोकळा होते ना. मग काय करू बिचारी, तुला काही समजत नाही. किती सांगू तुले कितीक नाही.
हा गोळ आहे, आईचं बी बरोबर आहे.
हे राणी नावाचं संकट माझ्या डोक्यातून कधी जाते काही समजत नाही.
आण थैली आण, भाजीपाला घेऊन येतो मी. काय काय पाहिजे तर सांग मला.
आई भाजीपाला आणा एक परी, नाही तर मी आणतो. तुम्ही मला सांगा काय झालं मग मनीषाच्या घरी? आली काय तिची जेठानी जेलातून?
सविता, तिचा बाप खूप श्रीमंत आहे, खूप पैसा भरला त्याच्या बापानं. आली वाटते घरी. मी काही घरी गेली नाही, दुरूनच माहीत पडलं मला. त्या सासऱ्याला विचारतो, त्या सासरे गेलते म्हणजे पोलीस स्टेशनले, मला माहीत पडलं.
आई अजून काही मग करीन काय मनीषासोबत? मला तर भेवच लागून राहिला आई.
काहीच भ्यायचं काम नाही. मनीषाले म्हणा तू खंबीर राह, काहीच नाही होत तिला. आणि जेवढी तू भीतर भगोबाईसारखी करशील तेव्हा त्या जीवाला धोका राहील.
नाही आई, सांगितलं मी तिला फोन करून, धट राय म्हटलं. हाव म्हणे आई ते.
आण थैली आण लवकर, भाजीपाला आणतो मी. इकडची काळजी तिकडची काळजी, माझ्या जीवाला तर चैन नाही. एक दिवस अटॅकून मरण येऊन जाईन काय काय माहीत.
राणीला फोन केला, अजून नाही आली राणी. थांब अजून लोन पाहतो. हॅलो राणी, येऊन राहिली ना मग तू? थांबू काय?
हो ना राजा, आली ना मी, आली आली.
लवकर ये. फक्त राणीलेच काळजी आहे माई, बाकी घरातही कोणालाच माई काळजी नाही आहे. राणी तुलेच नाही काळजी आहे फक्त, बाकी कोणालाच नाही काळजी नाही. राजा माहिती आहे राजा मला, माझ्याशिवाय तू कोणीच काळजी करत नाही राजा. राणी मी आज उपाशी आलो, चल मला लय भूक लागली राणी. अरे राजा मी डबा आणला ना मग, माझ्याजवळ माहित नाही का तुले कधी बी डबा असते म्हणून तुझ्यासाठी. थांब मी डबा उघडतो, डबा खाय. नाही राणी इथं नाही खाऊ, चल आपण एखाद्या हॉटेलमध्ये बसू राणी, चल. राजा आता असं लपून छपून भेटणं आपल्याला बरं नाही राजा. कोणी म्हणते कुठे गेलती काय गेलती, मी बी ऐकू ऐकू थकली. तू म्हणस ना राजा लग्न करतो माझ्यासोबत, कधी करशील मग? तू हो म्हटलं राणी, योग्य वेळ येऊ दे. हे सविता नावाचं संकट लवकरच डोक्षाहून काढून टाकतो मी. थांबतो निघातलो मी तिले आता. राजा रडू नको राजा, मला खूप दुःख होते राजा, रडू नको. चल आपण हॉटेलमध्ये पहिले जेवण करतो, मग आपण ड्युटीवर जाऊ. आईले म्हटलं होतं मी राणीसोबत लग्न करतो, पण आई कुठे तयार आहे केले. आईनं सगळा धिंगाणा करून टाकला आणि दिवसभर सविता सविता सविता, आईच्या तोंडातून तर सविता सविता म्हणता म्हणता थकत नाही आई. चल राजा चल लवकर, कोणी पाहिन अजून अजून सांगून देईन शांता काकूले. चलता होय राजा, बॅग घेऊन आलीच मी.
जमलं, धीरे धीरे राजा येते माझ्यापाशी आता. घे म्हणा सविता, तू तर मला हाकलून दिलते एक दिवस. एक दिवस मी त्याच घरात येईन, थांबतो. राजाशिवाय मी जगू शकत नाही ना राजा माझ्याशिवाय जगू शकेन. नाही नाही, आम्ही दोघं जण एकमेकाशिवाय जगू नाही शकत. थांब आता सविता, धीरे धीरे मी त्या घरात येणं सुरू करतो. त्या अगदी जमीन राहीन मी.
मनीषा, विचारही नव्हता केला मी तू मला जेलात टाकशील म्हणून. बापरे, खूप मोठं पाऊल उचललं तू मनीषा, खूप मोठं. मी तर तुले कच्ची खिलाडी समजत जा, पण नाही, तू तर माझ्यापेक्षा पक्की खिलाडी निघाली. आता मला अजून पक्क व्हावं लागेल. सुलोचना, सुलोचना, कायचा विचार करून राहिली तू? काही नाही, काही नाही, या शंकर बसा. नाही नाही, विचार करून राहिली. काल आपण यावेळेस जेलमध्ये होतो, आज आज आपण नवऱ्याच्या घरी आहोत. तू वाईट नको वाटू देऊ सुलोचना, मी पण खूप प्रयत्न केले, पण साहेब म्हणे कसंच जमत नाही म्हणे. ते आई बाबा आले त्यांना जमलं. हाव शंकर, मग आई बाबा साथ देतात मला नेहमीसाठी. तुम्ही काहीच कामाचे नाही आहे ना, कोणत्या संकटातून वाचवलं बायकोले ना कोणती बायकोले घेऊन गेले. तुम्ही काहीच तर करत नाही शंकर, फक्त नावाले नवरा म्हणून आ तुम्ही. जाऊ दे सुलोचना, आता आता काही काळजी नको करू. चल जेवण करू आपण सोबत सोबत. नाही नाही, भूक नाही आहे मला, करा तुम्ही जेवण, मी नंतर करतो. ठीक आहे मग मी जेवण करतो आणि वावरात जाऊन येतो. तुम्हाला काय वाटते म्हणा, एवढी मोठी बदनामी झाली माई, जेलात जाणं काही सोपी गोष्ट आहे काय? त्याचा बदला तर मी काय सोडीन काय मनीषा जवळून? नाही नाही, समजलं आता, तिच्यासोबत प्रेमानं वागा लागेल, तिला माहीत नाही पडू द्या लागेल. मनीषा, तुझ्या संसार सुखानं चलू देईन तर या नावाची सुलोचना नको म्हणू तू. नाही, तुला तुझ्या नवऱ्यापासून दूर दूर घेईन, त्यापाशी जवळ येऊच देत नाही त्या नवऱ्याला मी. या नावाची सुलोचना नको म्हणू तू. तूही तरशीन की नाही नाही नवऱ्यासाठी, मग तुला याद देईन मी.
बाय बाय सुषमा आहे त्याचा. चल दोन शब्द सुषमा संग बोलतो.
बोल मावशीबाई, काय देऊ?
सुषमा
माय बाई शांताबाई भाजीपाले आली काय हो? आणि भेटली नाही शांताबाई किती दिवसापासून? का काय झालं होतं मनीषाले?
काही नाही बाई, सगळं बरंच बरं आहे. बरं घरी येतो सांगीन तुले. घे भाजीपाला घे, मी बी घेतो.
सांगा दादा, पालक गिलक काय किलो आहे तर?
चला आता राजाच्या आवडीची, सविताच्या आवडीची, माया आवडीची नसली तर चालते.
शांती, अशांती,
चिंताजी बाबा काय झालं?
शांती तुले खुशखबरी सांगून राहिलो मी. माहीत झालं ना तुले शकुनाबाईची सून घरी आली म्हणून? सुलोचना.
त्याच्याचसाठी आवाज दिला तुले. घरी चाललो मी, तू चमकली इकडे. म्हटलं घरी जायच्या पहिले तुले सांगून द्या.
चिंतेजी बाबा, तुम्हाला ते पोरगी मरता मरता वाचली, त्याचं काही सुख दुःख नाहीये, आणि हे सुटून आली याचं लय तुम्हाला समाधान वाटून राहिलं. हा
चल शांती, ये मग भाजीपाला घेऊन लवकर लवकर. माझ्या आवडीची भेंडीची भाजी आणजो.
पण घे सुषमा, नवरा पाहिजे तर असा सगळं स्वतःचा मतलब, स्वतःचा स्वार्थ, कोणाचं काहीच घेणं देणं नाहीये.
शांताबाई चांगली तब्येत आता मनीषाची, मरता मरता वाचली मनीषा. का हो शांताबाई, पण पाय बरं शकुनाबाईची एक सून कशी आहे आणि एक सून कशी आहे, शोभल्या का तिले विहिरीने ढकलून देणं.
काय करतो सुषमा, कोणाला म्हणतो सांगतो. आता मी इकून बोलतो, नवरा तिकून बोलते, आपल्याच घरी भांडणं. चल भाजीपाला घेतो.
शांतीले वाटे आपणच काय कला करा. पण घे सुलोचनाचे मायबाप किती चत्रे निघाले. तुले तर असं वाटे शांती की ते कैदी म्हणूनच राहीन किती वर्ष, पण नाही. अरे महादेव, महादेवले देतो सांगून. शांताराम भाऊ कुठे गेलते हो? काही नाही महादेव, माझ्या बहीणच्या घरून आलो ना मी. माझ्या बहीणची सून गेलती की नाही जेलात, आली घरी सुटून. बिचारीवर भल्ला आरोप केला होता देराणीनं. पाशीन तर तसं काही नव्हतं बरं महादेव, ज्याच्या घरचं त्यालाच माहीत असते. आणि त्याच्याने आमच्या घरची शांती तिखट मीठ लावणारी, त्याच्यानं लोकांना अजूनच खरं वाटत जाय. काय शांताराम भाऊ, सत्याची बाजू घ्याव राजे. आता शांताबाई काय खोटं सांगेन काय कोणाले? अरे खोटंच गोष्ट आहे, वाकायचं वाक करणारी शांती आहे. तुला काय माहिती आहे महादेव? आता मै बायको आहे, मै मला माहीत. आता सविताबाईचं तुला माहित आहे की नाही सगळं? असं आहे ना शांती माझ्या बहीणचा लय राग करते पहिल्यापासून, म्हणून हा आरोप करू की तो आरोप करू अशी करते शांती. माहीत नाही तुले. चल येतो मी. शांताराम भाऊ माना तुम्हाला खरोखर किती बहीण तुम्हाला कष्ट दिले, पण साईड घेऊन बहीणचीच. चल सवितांना लसण सांगितलं ना. पण गे राणी, नाश्ता केला आता किती बरं वाटून राहिलं. चला आता आपण ऑफिसले जाऊ. थांब राजा, मला एक सांगतो, आपण लग्न कधी करू? राणी, लोक पाहतात ना, शांत होय. हो म्हटलं ना तुले, योग्य वेळ येऊ दे. राजा, आज संध्याकाळी मी तुझ्या घरी येईन. आता मी तुझ्या घरी जाणे येणं चालू करतो. हा ये जो, चल पहिले ऑफिसला चल, वेळ होते.
राजा, आपली दोघांची जोडी काय किती चांगली वाटून राहिली. आणि तू पाय आता किती आनंदी वाटून राहिला. आणि आला तेव्हा किती दुःखी होता राजा. हाव राणी, बरोबर आहे तू. थांब, एक दिवस आपला येईनच राणी. राजा, आपले नाव आहे पाय, राजा राणी किती मस्त आहेत ना. पाय, आपण दोघ जण एकमेकासाठीच बनलेला आहोत राजा.
आई कुठे गेले आई? चल आता डायरेक्ट घुसतो स्वयंपाक खोलींदी. इले भेट नाही मी, इले जर भेली ना ते दाबूनच पाहिन मले. मनीषा, तुला डेअरिंग आलंच पाहिजे मनीषा, त्या हाती आहे सगळं. जमलं आता, सुनबाई आली घरी. सखूबाईले बी सांगितलं शांतीने केलं म्हणून, बरं दिलं भडकून शांतीच्या बद्दल इन बाईले.
आई
आई किती वेळची आवाज देऊन राहिली तुम्हाला मी, मला आवाज नाही आला. काय म्हणता सांग. आई सुलोचना ते घरी आले त्यापासून पाहून राहिली मी, तुम्ही माझ्या रागच करून राहिले. पहिले भले प्रेमानं बोलत जा, आता काय झालं तुम्हाला?
काही नाही झालं, सांग काय म्हणतो. जाय स्वयंपाक करतो सगळ्याचा.
आता कामं वाटून देतो तुम्हाला मी, तुले सकाळचा स्वयंपाक, तिला संध्याकाळचा स्वयंपाक. जाय सगळा स्वयंपाक घे करून. हिच्या संग जरा खतरनाकच राहायला लागते मला आता. फुशी फटाक्यासारखं राहिलं ना ते अजून डोक्षावर बशीन.
आई
काही झालं पप्पू, कुठे गेलता तू?
आई पाणीपुरीचं पाहतो ना मी काय आहे आता. मनीषाले म्हणतो ना, तू गोष्ट काढली का मनीषाजवळ?
पप्पू आणि काही प्रेमानं म्हणू नको, डायरेक्ट म्हण तिले, सांग म्हणा त्या बापाले पन्नास हजार दे म्हणा धंदा लावायसाठी.
आई शांत राह तू. मनीषा इकडे बरं,
तुला सांगतो नाही झालं प्रेमानं ना ठसन ना म्हण तिले, देतात नातेवाईक, नातेवाईक कशासाठी असतात का? आणि तिचा भाऊ काही घरी नाही येत आहे, बाहेर गावलीचा शिकून राहिला, दोघं जण आहेत घरी. माग म्हणा पन्नास हजार रुपये. काय झालं पप्पू, कुठे गेली होती तुम्ही?
काही नाही मनीषा, काही धंद्याची सोय साय लावायला गेलो होतो मी.
लावली का मग, भेटलं का काही?
हा मनीषा, पाणीपुरीची गाडी पाहिली मी एक, त्याले पन्नास हजार रुपये खर्च आहे सगळा धंदा टाकायसाठी. पन्नास हजाराची सोय करायला लागते मनीषा आपल्याला. पाहि मग आपण किती नफा कमावतो त्याच्यात. आणि तुले बी मग काही ना काही काही ना काही काम लागून जाते घरच्या घरी दुसऱ्याला दिल्यापेक्षा.
पप्पू करतो मी, कोणतेही काम करतो, आपलं काम करण्यात आपल्याला शरम नसते. लावा ना मग तुम्ही, लावा ना तुम्ही, तोंडात आहे का मग लावा ना तुम्ही, पैसे नाही पाहिजे का मनीषा?
आई थांब ना मनीषा, मी काय म्हणत होतो, ते बाबा आले म्हणून पाहि ना पन्नास हजाराचं ते आपलं सोनं पाय कुठे आहे काय आहे. नाही तर आपलं सोनं असलं की आपल्याला काही गरज नाही कोणाच्या पैशाची. आणि तुला सांगतो मनीषा, मी एक एक रुपये फिरून टाकीन त्या बाबाचा. पन्नास हजार मागतो.
पप्पू पन्नास हजार कुठून आणते माझे आई बाबा पन्नास हजार? कोण तुम्ही म्हणा ना खेळार कोणतं घर आहे म्हणून ते विकून टाकतो, विका ना मग ते घर.
अहो माय बाई, इले सांगितलं का रे ते खेळ्यावर घर आहे म्हणून? हा बाई सांगितलं मी. आई तू शांत राह. मनीषा चल तुला मी समजून सांगतो बरोबर.
अहो माय बाई मोठी म्हणते खेळावरचं घरी का म्हणते, हिच्यासाठी लावून ठेवलं काय ते घर इक्यासाठी?
मनीषा थांब, तुला मी समजून सांगतो बरोबर. मनीषा तू काय म्हणतो खेळावरचं घर का, आणि पुढे चलून आपल्याला लेकरं झाले त्या लेकराला घर नाही पाहिजेत काय मग? ते काय म्हणतील आमच्यासाठी काय करून ठेवलं तुम्ही? नाही मनीषा, मग इच्छा नाही आहे.
पण पप्पू पन्नास हजार जेवढे मग आई कुठून आणीन सांगा तुम्हीच.
मनीषा जाऊ ते पन्नास हजार, ते सोनं आहे ना आपलं, मग सोनं घेऊन ये ना तू आईच्या जवळून.
कोण सांगितलं तुम्हाला सोनं मग आईच्या जवळ आहे म्हणून? तुम्हाला माहिती आहे काय ते सोनं आहे सुलोचना ताईजवळ.
खरंच काय मनीषा, वहिनी जवळ आहे का ते सोनं?
पप्पू मला वहिनी दिसायच्या कपाटापाशी तुमचे सोनं घेताना. तुम्ही मायावर नुसतं आरोप करून राहिले आई तुम्ही, पण सोनं ते वहिनीजवळ आहे तुमच्या, नाही तर तुम्ही प्रेमाने विचारून पहा वहिनीले.
ठीक आहे ठीक आहे मनीषा. वहिनी
किती चॅप्टरपणा करते माझ्या नवरा, पाहिलं ना मंडळी, त्याला असं वाटते की हां हे साधी सुधीच आहे, इले घुमवू आपण, पण मला माहित आहे ना काय चीज आहे तुम्ही घरातले लोक. हो माय बाई पन्नास हजार याच्या बापानं लावून ठेवले माझ्या बापापाशी पन्नास हजार, नाही तर सोनं आहे डायलॉग पाहिनं किती चांगला मारतात बरोबर. पाहिलं सासूमाई चिकनी चोपडी होती पहिले, आता कशी खरबडली झाली.
तुला तर म्हटलं शांताबाई घरात चल चहा घे पे म्हणून, तू तर बापा उभ्या उभ्या येतात उभ्या उभ्या तली जातो.
काय करतो सविता? लय कामात ना मांग बाई, मैसून वाटताय तशी भाजीपाल्याची स्वयंपाक करायला करायचा. चला मग मंडळी, नवरात्र आला मग जवळ आता. आता मा बहिणीले मा भावाले उपास तापास मज्जा आहे बरं आता दहा दिवस. हम्म कसे दिवस जातात काहीच माहित नाही पडत. मंडळी व्हिडिओ पूर्ण पहा बरं. शांताबाई तुमच्यासाठी घरी बसल्या नवीन नवीन व्हिडिओ आणते आणि ते रिअल जे घडलेलं आहे ते. तरी तुम्ही सगळेजण व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा. खूप जणांच्या नावाच्या कमेंट आल्या, आपण काही जणांचे नावं घेऊ. स्मिता सावंत, मुंबई डोंबिवली. शालिनी व्यवहारे, पूजा मंगेशराव सापधारे, ब्राह्मणवाडा थळी. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बरं शांताबाईच्या परिवाराकडून. स्मिता मून, गडचांदूर, महाराष्ट्र. तेजू महाले, काल वाढदिवस होता पण शुभेच्छा शांताबाई आज देणार आहे. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. अंश काटकाडे, मुळाला, तालुका उमरखेड. चेतना गोडम, बेसा नागपूर, श्रीजित महानकर, नितीन महानकर, प्रीती महानकर, गीतांजली बाराहाते पुणे. चला मग राहिलेले नावं उद्याच्या भागामध्ये घेऊ. तुम्ही नावाचे कमेंट करा, उद्या मला तुमचे नावं येऊन जातील. चला मग शांताबाई लाईव्ह येण्यासाठी लवकर लवकर सबस्क्राईब करा. भेटू मग नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.